येऊ दे निवारुनी या जाण पाचारून विभीषण काय लक्ष्मण सांगत.
त्या ठिकाणी रणांगणाच्या ठिकाणी शरणांगत बिभीषण बिभीषणाला पाचारण केले आणि लक्ष्मणाला त्या ठिकाणी काय बिभीषणाला सांगतात असं त्या ठिकाणी लक्ष्मण सांगू लागलेले.
मी घालवट सर्व शरीर सर्वांगी निचळ रुधिर प्राण मज देखिल्यावर राम पोटी सुई घातल्या.
त्या ठिकाणी सांगू लागले सर्व शरीर बिभीषणा सर्व शरीर असणारे विजा झालेले आहे, शरीर वेखूळ झालेले, प्राण जायचे असणारे त्या ठिकाणी अवस्था तयार झाली. का रणांगणाच्या ठिकाणी शरीराला अहो इंजेक्शन टोचलं तर असणार माणूस वाकडं तोंड करते, तिथं रणांगण आहे. अशा प्रकारे लक्ष्मणाला विखळ असणारे विजा तयार झाल्या, विजा तयार झाल्यानंतर काय झालेले वेखूळ शरीर, शरीर साथ देईना अशी अवस्था झाली.